नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपशहर संघटिका ज्योती संदीप भालके यांना त्यांच्या राजकीय व सामाजिक कार्याची दखल घेत यावर्षीचा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
काय सांगाल ताई, आज मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना?
खूप छान वाटतंय की आज शबनम न्यूज मीडिया ग्रुपने या पिंपरी चिंचवड शहरामधील महिलांना एक अजून काम करण्याची प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे आणि असा पुरस्कार देत राहिलं तर नक्कीच आपल्या शहराची उन्नती तेवढ्या प्रमाणात वाढेल, सामाजिक कार्य त्या प्रमाणात वाढेल आणि नक्कीच चांगलं काम आज शबनम न्यूज आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये करत आहे. तर मला खूप आनंद झालेला आहे आणि आजच्या या पुरस्कारामुळे नवीन काम करण्याची एक संधी आणि अजूनही जास्त जोमाने काम करावं की यापुढेही आपल्याला अजून पुरस्कार मिळतील अशी प्रेरणा आम्हा सर्व महिलांना देण्याचे काम आज शबनम न्यूजने केले आहे. त्याबद्दल मी सर्व शबनम न्यूजच्या स्टाफचे सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.